नमस्कार, the core infinity या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत. आज आपला जो टॉपिक आपण घेतोय व्हिडिओच्या माध्यमातून तो आहे, तुम्ही आता सर्वांनीच ऐकलं असेल की तीन एप्रिल रोजी तैवान येथे एक मोठा भूकंप झाला. सात पॉईंट चार किंवा सात पॉईंट दोन अशा काही न्यूज आहे, त्या न्यूज आपण ऐकलेल्या आहे. त्या रिश्टर स्केलचा तो भूकंप होता. तर आपला हा भूगोलाचा पण विषय आहे. तुम्ही रिंग ऑफ फायर हा शब्द वारंवार भूगोलात ऐकला पण असेल. मी मुद्दामून आपल्या प्रीमध्ये आलेले दोन प्रश्न पण याच्यात दाखवतो की तुम्हाला जो अभ्यास करायचा आहे, कारण बेसनी जॉग्रफीचा अभ्यास म्हणतो त्या बेसनी, पण नेमका तैवानचा भूकंप हे आपण समजून घेऊया आणि त्यातनं रिंग ऑफ फायर आणि त्या का पट्टा रिंग ऑफ फायर म्हणजे कुठल्या कुठल्या खंडाशी तो असोसिएट आहे, कुठले कुठले देश त्या याच्यात येतात आणि त्यात वारंवार भूकंप का होतात हे थोडंसं कन्सेप्च्युअल आपण काय करूया, समजून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. चला, तर तैवानमध्ये भूकंप, त्यानंतर रिंग ऑफ फायर आणि या प्रदेशात वारंवार भूकंप का होतात हे आपल्याला बघायचं आहे. हे लक्षात घेऊया आपण की तीन एप्रिलला ही ॲक्च्युली बातमी आली, मला वाटते पाच एप्रिलला, त्यानंतर तीन झाला, त्यानंतर पाच एप्रिलच्या आसपास जवळजवळ अमेरिकेचा पूर्व किनारा मी म्हणतोय, जिथं कॅलिफोर्निया वगैरे आहे, सॉरी कॅलिफोर्निया आणि न्यूयॉर्क वगैरे आहे, या पट्ट्यातसुद्धा पाच रिश्टर स्केलचे काय भूकंप जाणवले आणि दोन दिवसाआड या गोष्टी झालेल्या आहे, हे लक्षात घ्यायचं आहे. आणि तैवानमध्ये जे भूकंपाचे धक्के लागत होते कंटिन्युअस बरेच वेळ चालू होतं रात्रभर हा की कंटिन्युअस तिथे भूकंपाचे धक्के येत होते. मग हे कशामुळे येत होते भूकंपाचे धक्के हे पण इथं लक्षात घेऊया. तुम्हाला एक साधारणतः तुम्ही जेव्हा न्यूज पेपर बघितले असेल, न्यूजपेपरमध्ये हा फोटो सगळ्याच न्यूजपेपरमध्ये होता की जे आता झालेलं नुकसान आहे हे दिसण्यासाठी साधारणतः त्यावेळेस काय घटना घडली त्याचे फोटो येत असतात, त्या स्वरूपाचा फोटो आला होता. ही तैवानमध्ये असलेली एक बिल्डिंग आहे जी पूर्ण तिरपी झालेली आहे, कोलॅप्स झालेली आहे, पडते आहे. आणि तैवानमध्ये गेल्या पंचवीस वर्षातला सर्वात मोठा भूकंप असं त्यांनी म्हटलेलं आहे. तैवानमध्ये पंचवीस वर्षात सर्वात मोठा भूकंपाचा धक्का ही महत्त्वाची बातमी त्यावेळेस होती. आता तैवानमध्ये भूकंपाचा धक्का बसला, पूर्व किनाऱ्याला सात पॉईंट चार रिश्टर स्केल तीव्रतेचा भूकंपाचा धक्का बसल्यानंतर सुनामीचा इशारा सुद्धा देण्यात आला होता. आणि या भागात वारंवार सुनामी येते, जपान त्यासाठी फेमस आहे. सुनामी जे काही म्हणतो आपण तो जपानीज वर्ड आहे, ज्याला आपण हार्बर वेव किंवा बंदर लाट असं त्याला संबोधलं जातं. पण हे सगळं इथं येतं. ह्या बिल्डिंगचा जस्ट एक जुना फोटो दाखवलेला आहे जून दोन हजार तेवीसचा, हीच ती बिल्डिंग आहे. आणि परत ही बिल्डिंग बघा या भूकंपाच्या धक्क्यानंतर तीन एप्रिलला अशा स्वरूपात काय झालेली आहे, पूर्ण तिरकी झालेली आहे, एका साईड ती पूर्ण खचलेली आहे. इतका तो तीव्रतेचा भूकंपाचा धक्का होता, ते दाखवण्यासाठी हे फोटो तिथे न्यूजमध्ये येले होते. मग समजून घेऊया की रिंग ऑफ फायर नेमकं काय आहे, काय आहे या पट्ट्यात वारंवार भूकंप येतात आणि आत्ताचा जो आलेला तैवानचा भूकंप होता याच्या संबंधातली काही बातम्या तिथं होत्या, त्याचा पण सुद्धा आपण आढावा घेऊ आणि मग आपण रिंग ऑफ फायर या कन्सेप्ट करायचो. आता बघा, चायना शेजारी म्हणजेच कुठं तुम्हाला म्हणतो आपला आशियाचा भाग आहे तैवान. आशियाचाही म्हटल्यानंतर आपण म्हणतो पॅसिफिकशी असोसिएटेड आहे. पॅसिफिक जर महासागर आपण विचार केला तर पॅसिफिक महासागराचा जो पूर्व भाग आहे त्या साईडनी अमेरिकेचे उत्तर आणि दक्षिण खंड येतात. पॅसिफिकचा जो पश्चिम भाग आहे त्या साईडनी आपला आशिया खंड असा तो ऑस्ट्रेलियाकडे येणारा भाग आहे, हा सुद्धा एक लक्षात घ्यायचा. जर आपण नकाशा, मी नकाशा दाखवतोच आणि नकाशाच्या आधारेच आपल्याला थोडंसं इमॅजिन करावं लागेल या गोष्टी. मग इथे मोठा भूकंप झाला, सात पॉईंट सात रिश्टर स्केलचा भूकंप होता. यामध्ये इमारती कोसळल्या वगैरे. चिंतेचे कारण म्हणजे तैवान, जपान, ओनोनिका परिसर, फिलिपाईन्स इथे सुनामीचा इशारा, मोठ्या भागासाठी इथं सुनामीचा इशारा देण्यात आला. कारण की आता तुम्हाला माहित आहे, जरी आम्ही त्याला हार्बर वेव, बंदर वेव म्हणत असलो सुनामीला, तर ज्या वेळेस ज्वाला तुमचं भूकंप केंद्र हे समुद्राच्या आत असतं, समुद्र तळाशी असतं. आता समुद्री आपल्या ज्याला म्हणतो भूकंप लाटा ज्याला आम्ही म्हणतो किंवा त्यालाच आपण म्हणतो आहे काय काय तुमच्या सेस्मिक वेव्ज, या काय एनर्जी वेव्ज आहे, ऊर्जा लहरी आहे. आता energy neither be create nor be destroyed. ही ऊर्जा कुठून येणार? आतून जमिनीच्या येणार. ही ऊर्जा वर आली की वर पाणी आहे, ते पाण्याला पुश करणार आणि ते पाणी किनारी भागात जाऊन धडकणार आणि त्याच्यामध्ये ज्या मोठ्या लाटा आहे ज्याला आम्ही सुनामी म्हणतो, त्या लाटा काय होणार? क्रिएट होणार. मग याच्यातलं त्यांनी सांगितलं की एक मोठा काय होता भागाला सुनामीचा इशारा देण्यात होता. पंचवीस वर्षातला सर्वात मोठा भाग होता, भूकंप होता. नव्याण्णवमध्ये सात पॉईंट सहा रिश्टरचा भूकंप आला होता, त्यावेळेस दोन हजार चारशे लोकांचा मृत्यू झाला होता. ठीक आहे, आता या आकडेवारी कामाची नाही, मी जस्ट थोडीशी तिथली हिस्ट्री आणि बॅकग्राऊंड सांगतोय, फारसं कामाचं नाही आहे. तैवानची राजधानी तैपई, राजधानी काय तैवानची तैपई, येथे बुधवारी सकाळी भूकंपाचे जोरदार धक्के जाणवले आणि तीव्रता ही सात पॉईंट पाच, सात पॉईंट सात, सात पॉईंट दोन इतकी होती. ती पण आपण बघू नक्की काय होते आणि कोणी कोणी हे केलं. जी भूकंपाची तीव्रता ही रिश्टर स्केल, त्यासाठी आम्ही दोन स्केलचा वापर करतो, एक मर्केली आणि रिश्टर्स आपल्या एन सी आर टीमध्ये आहे अकरावीच्या fundamental physical interior of the अर्थमध्ये. Richter scale शून्य ते दहामध्ये असते आणि मर्केली स्केल एक ते बारामध्ये असते. मर्केली स्केल हे फिजिकली डॅमेज याचा आम्ही आधार धरतो आणि ही जी तीव्रता आहे इंटेन्सिटी यासाठी आम्ही काय वापरतो? Richter scale. शक्यतो आम्ही रिश्टर्समध्येच काय दाखवतो, त्याचे सर्वचे हे दाखवतो, हे सुद्धा लक्षात घ्या. आणि म्हणून इथं रिश्टर लक्षात घ्या, सायंटिस्टचं नाव त्यांनी जे शोधलं त्या नावाने रिश्टर स्केल दाखवलं. तैवानमध्ये मोजणारी सात पॉईंट रिश्टर स्केलची तीव्रता धोकादायक श्रेणीत मोडते. तैवान सेंट्रल ॲडमिनिस्ट्रेशननी माहिती दिली, ती धोकादायक श्रेणी आहे. जीवित वित्तहानी जेव्हा होते तेव्हा धोकादायक होतं. ज्यावेळेस साधारणतः दोन पर्यंतच्या रिश्टर स्केलचे भूकंपाचे धक्के, आता कोयना धरणात तिथं पाण्याचा दाब जास्त आहे, तिथं भूकंपाचे धक्के बसतात, खालच्या दाब पडतो, दाब पडला खालील जमिनीतले खडक वितळतात, हालतात, त्याच्यामुळे सौम्य त्याला म्हणतात. मध्यम दोन ते चार, चार ते सहा त्याला म्हटलं जातं थोडासा मध्यमच्या वरचा, आणि सहा प्लस म्हटल्यानंतर अति धोकादायक किंवा जीवित आणि वित्तहानी होते, असं ते अलर्ट ज्याला आम्ही म्हणतो तो रिश्टर स्केल असतो, हे सुद्धा लक्षात घ्या. रायटरच्या वृत्तानुसार भूकंपाचे धक्के इतके तीव्र होते की तैपईच्या अनेक भागात वीज गेली वगैरे, आणि त्यातून सांगितलंय भूकंपाचा लगेच शेजारील देश जपान सतर्क झाला आणि सुनामीचा इशारा जपानने दिला, आणि वारंवार सुनामी होतात. आता किती तीव्र होता याचे दोन तीन तिथं जे काही आकडे आहेत त्यातला एक असोसिएट प्रेस नुसार सात पॉईंट दोन रिश्टर स्केल होता, लक्षात घ्यायचं आहे. तो U S U S A geological survey अनुसार भूकंपाची तीव्रता सेवन पॉईंट फोर होती. Whatever seven point two, seven point four, seven point five सहाच्या वर म्हणजे हा जास्त धोकादायक भूकंप असतो, हे लक्षात घ्यायचं आहे. त्याचप्रमाणे यांनी हे टाकलेलं आहे की हा रिश्टर स्केलचा काय असला पाहिजे भूकंप, जास्त रिश्टर स्केलचा, आणि याच्यामुळे जीवित आणि वित्तहानी मोठ्या प्रमाणात होत असते. आता तैवानमध्ये प्रश्न वारंवार भूकंप का होतात, लक्षात घ्यायचं आहे. तैवानमध्ये वारंवार भूकंप का होतात याच्या आधी मी म्हणेल तुम्हाला तैवान कुठं आहे समजून घ्या. हा तैवानचा एक छोटासा हा भाग आहे तैवानचा, लक्षात घ्यायचा आहे. हा तुमचा फिलिपाईन्सचा, इकडे जपान आहे, पण असा हा एक असणारा पट्टा आणि इथून इकडे यालाच शेवटी आपण काय म्हणतो ring of fire, ring of fire किंवा अग्नि कंकण असं त्याला म्हटलं जातं. हे का म्हटलं जातं हे पण आपण लक्षात घेऊया आणि समजून घेऊया. आता तैवानमध्ये सातत्याने भूकंप धक्के जाणवत, परंतु पंचवीस वर्षातील सर्वात मोठा भूकंप तैवान बघा इथे दिलेला आहे पॅसिफिक रिंग ऑफ फायर, हे महत्वाचं आहे. पॅसिफिक महासागर रिंग ऑफ फायर, मग रिंग ऑफ फायर म्हणजेच काय, तिथे प्लेट टेक्टॉनिक्स आपल्याला समजून घ्यावं लागेल का नेमका प्लेट टेक्टॉनिक्स म्हणजे काय होतात आणि कशासाठी आहे तिथे आपल्याला जावं लागेल. त्यासाठी पॅसिफिक रिंग ऑफ फायर ज्वालामुखी आणि भूकंपाचा पट्टा आहे, हा पट्टा पॅसिफिक महासागराला वेढून जिथे जगातील सर्वात जास्त भूकंप होतात. तैवानमध्ये एकोणीसशे एक ते दोन हजार दरम्यान एक्क्याण्णव मोठे भूकंप झाले. या देशामध्ये एकूण पूर्व चेतावणी प्रणाली देखील आहे, पण जी भूकंपाचे झटके ओळखते आणि ताबडतोब सतर्कतेचा इशारा देता. म्हणून बघा ना तुम्ही, इतका मोठा रिश्टर स्केलचा भूकंप होऊन जीवितहानी त्या मानाने फार कमी आहे, कारण की तिथं अशा अलार्मिंग सिस्टीम बसवलेले आहे जे भूकंप होणार का नाही ते हालचाली ओळखतात आणि मग लोकांना सतर्कतेचा इशारा, त्यासाठी खबरदारी घेतली जाते, त्याच्यामुळे ते डेथ कॅज्युअलिटी काय करतात, वाचवतात. हा तो भाग तैवानचा, हे लक्षात घेऊया. मग परत हा जो म्हणतोय मी याला रिंग ऑफ फायर, इथं लक्षात घ्यायचं रिंग ऑफ फायर असा हा एक पट्टा आहे प्लेट टेक्टॉनिक्सचा, याला पॅसिफिक प्लेट म्हणतात. हा पॅसिफिक महासागर आहे, याची असणारी प्लेट्स आहे, इकडे युरोशियन प्लेट्स आहे, इथं नॉर्थ अमेरिकन प्लेट्स आहे, इथं साऊथ अमेरिकन प्लेट्स आहे. आता जिथं जिथं या प्लेट्सच्या सीमा बाउंड्रीज एकमेकांच्या जवळ असतात इथं तीन प्रकारची मुवमेंट चालू असते. आयदर एकमेकांकडे येणे कन्व्हर्जन, दूर जाणे that is a diversion, किंवा एकमेकांना पॅरलल मूव्ह होणे त्याला आम्ही म्हणतो ट्रान्सफर बाउंड्री. आता ही का चालू असते काय नाही याच्या संबंधातली थोड्याशी गोष्टी, थोडी बेसिक माहिती आपल्याला समजून घ्यावं लागेल. आता हे लक्षात घ्यायचं आहे, यांनी सांगितलं आहे की पॅसिफिक प्लेट ज्याला रिंग ऑफ फायर म्हणतो याच्याशी असोसिएट असणारे सर्वच्या सर्व प्रदेश इथं कायम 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 कायम, हा जपान झाला, फिलिपाईन झाला, इकडे तैवान झालं, इथं कायम भूकंप येत असतात, कायम इथं ज्वालामुखी होत असतात. असं का होतं ते आपल्याला समजून घ्यायचं आहे. मग यासाठी लक्षात घ्यायचं आहे, किंवा मी आणखीन एक तुम्हाला इमेज दाखवतो. हाच तो सगळा असणारा रिंग ऑफ फायरचा पट्टा, याच्यातनं सुमात्रा बेट जे आपल्या भा हिंदी महासागराचा एक भाग येतो, सुमात्रा इंडोनेशिया, तुम्हाला आठवत असेल किंवा तुम्ही ऐकलं असेल दोन हजार चार मध्ये मोठी सुनामी भारतात आली होती. त्या सुनामीच्या वेळेस सुमात्रा बेटाजवळ त्याचं काय होतं, भूकंप केंद्र होतं आणि तिथं भूकंप झाला. भारत, श्रीलंका इथं मोठ्या प्रमाणात, इंडोनेशिया, अंदमान निकोबार इथं मोठ्या प्रमाणात सुनामी या लाटेचा फटका बसला, मोठ्या प्रमाणात जीवितहानी झाली होती, हे लक्षात घ्यायचं आहे. मग हे समजून घेत असताना आपल्याला लक्षात घ्यायचं आहे की ह्या रिंग ऑफ फायर क्षेत्रात जगभरातील जवळपास नव्वद टक्के भूकंप इथंच आहेत.
नंतर एकोणीसशे ऐंशी पासून तैवान आणि आजूबाजूच्या भागात चार रिश्टर स्केलचे किंवा त्यापेक्षा जास्त तीव्रतेचे, लक्षात घ्यायचं, जवळजवळ किती दोन हजारपेक्षा जास्त भूकंपाची घटनांची नोंद झाली आहे. पाच पॉईंट रिश्टर स्केल तीव्रतेच्या शंभर भूकंपाची घटनांची नोंद आहे. असं तिथं कायम भूकंपाची घटनांची नोंद होत असते, ही लक्षात घ्यायची आहे. मग आता नेमकं ही का होतात, म्हणजे मी भूकंपाची कारणे म्हणतो, हे कशामुळे होतात त्याला आपल्याला लक्षात ठेवावं लागेल की यासाठी भूकंपाची कारणे आपण जेव्हा भूगोलाचा अभ्यास करतो, आपण प्राकृतिक भूगोल, पृथ्वीचा अंतरंग वगैरे अभ्यासतो आणि N C R T according to जेव्हा आपण अभ्यास करतो म्हणजे बेसिक पुस्तक म्हणून, तेव्हा आपल्याला सर्वांना माहिती आहे भूकंपाची कारणं दोनच आहेत. भूकंपाची कारणं दोन कुठली, एक आहे तुमचं प्लेट टेक्टॉनिक्स आणि दुसरं आहे भूअंतर्गत भागातील हालचाली म्हणजे प्रावरण आणि प्रावरणात असणारा दाब अकॉर्डिंग टू डेप्थ. पृथ्वीत तुम्ही खाली चालले असेल, आपल्याला माहिती आहे एकशे साठ मीटर, आम्ही जसं बत्तीस मीटर अनुसार एक डिग्री सेंटीग्रेड तापमान वाढत जातं, जसं आम्ही खाली जातोय दाब वाढत जातो, घनता वाढत जाते. जर दाब वाढते, घनता वाढते आणि असणारा आमचा असणारा परत काय उष्णता वाढते, या सर्वांचा एकत्रित जर आतील खडक वितळतात, ते खडक वितळला की ती मुवमेंट चालू होते, त्याला म्हणतो मी प्रावरणातील हालचाल. पण जिथं प्लेट्स आहेत ती प्लेट्स टेक्टॉनिकच्या मुवमेंट्समुळे काय होते, भूकंप घडून येतात. म्हणजे दोन कारण आहे. आता फॉर एक्झाम्पल लातूरला भूकंप झाला होता किल्लारी, किंवा आत्ता तुम्ही ऐकलं असेल आपल्या गेल्या महिन्यात आपल्या महाराष्ट्रात इथे हिंगोलीच्या पट्ट्यात भूकंप झालेला आहे, नांदेडच्या पट्ट्यात भूकंप झालेला आहे. आत्ता सकाळी लोकांना मोठ्या प्रमाणे काय दाखवल्या ते व्हिडिओ आले होते. मग आता आमचा असणारा द्वीपकल्प भारताचा, हा द्वीपकल्प is not the part of any plates, हा प्लेटवर नाही आहे, हा तर स्टेबल एरिया आहे. मग इथं भूकंप का होतात, तर इथल्या भूकंपाची कारण आहे लक्षात घ्यायचं आहे भू अंतर्गत हालचाली, प्रावरण. आणि जो आमचा हिमालय आहे, हिमालय भागात कायम भूकंप प्रवण क्षेत्र म्हणतो, उत्तराखंडपासून सगळा वरचा असणार आहे आमचे हिमालयाची राज्य, ती associate with the plate tectonics, कारण की इंडियन प्लेट्स युरोशियन प्लेट्सची टक्कर तो तो प्रदेश आहे, त्याच्यामुळे तिथं होणारे भूकंप कशाचे, प्लेट टेक्टॉनिक्स. हे दोन कारण आम्हाला क्लिअर पाहिजे की भूकंप कशामुळे होतात, भूकंपाची दोन कारणं सांगितली जातात, हा सुद्धा एक भाग माहीत पाहिजे. मग मी अगेन येतो प्लेट टेक्टॉनिक्सकडे. आता बघा हा रिंग ऑफ फायर आहे, हा जो पॅसिफिक आहे, जो आपण म्हणतो Pacific plate, it's your ring of fire. इथं तुम्हाला हे वेगवेगळे ब्ल्यू किंवा इथं जांभळा रंग आहे किंवा निळा रंग आहे किंवा नेव्ही ब्ल्यू असे तीन वेगवेगळे कलर वापरलेले आहे. याच्यात सिम्पल सांगितलं काय आहे की ज्या प्लेट्स आहे, मी आता उल्लेख केला प्लेट्स टेक्टॉनिक. आता हे झालं की थोडं एक एक मिनिटं फक्त बेसिक सांगतो की आता पृथ्वीवर असणारे एकूण सात खंड आणि पृथ्वीवर असणारे एकूण पाच महासागर किंवा पहिले चार, आता पाचवा महासागर आपण म्हणतोय, हे कसे काय निर्माण झाले, याला म्हणतात लँड फॉर्मेशन, फॉर्मेशन किंवा इव्हॉल्युशन ऑफ the earth, ज्याला मी टप्प्याटप्प्याने इव्हॉल्व्ह झाली. मग याच्यात काही थेरीज आहे. तुम्ही ऐकलं असेल की एकोणीसशे बाराला सर्वात पहिले त्याच्यात असणारा वॅगनरनी पहिली थेरी मांडली, त्याची होती कॉन्टिनेंटल ड्रिफ्ट थेरी. त्यांनी सर्वात पहिले कन्सिडर केलं की there was a Pangaea, हा खंड, हे सर्व खंड एकच होते, हे खंड स्प्लिट झाले, लक्षात घ्यायचं आहे. पण त्यांनी काही कारणं दिली स्प्लिटिंगची, त्यांनी पुरावे बरोबर दिले, पण त्याची कारणं काही व्यवस्थित नव्हती. पण त्याच्यानंतर एकोणीसशे साठला हॅरी हेस यांनी सी फ्लोअर स्प्रेडिंगची थेरी मांडली. त्यानंतर पासष्टला जे टी विल्सनने एक थेरी मांडली प्लेट टेक्टॉनिक्सच्या नावाने. आणि नंतर असणारं आपल्या यांनी कोणी मी म्हणतोय त्याला जॉन्सन मॉर्गननी नाईन्टीन सिक्स्टी सेवनला आणखीन फायनल थेरी मांडली, that is the plate tectonics. पण हे सगळं कुठून सुरू झालं तर हे वेगनरच्या कॉन्टिनेंटल ड्रिफ्ट थेरीपासून स्टार्ट झालं. म्हणजे त्याला एक तुमच्या एन सी आर टीत अकरावीत पुस्तक आहे, ते पुस्तक म्हणजे अकरावीच्या ह्याच्यात एक टॉपिक आहे, टॉपिकचं नावच आहे की formation of the oceans and continents, असणारी भूखंड आणि महासागर कशी निर्माण झाली, मग त्याच्यानुसार हे कारण आहे. आणि हे सगळं कन्क्लूड करता करता जे आपण सगळ्यात मोस्ट ॲक्सेप्टेबल थेरी आहे that is a plate tectonics, भूपट्ट वितरणिका. म्हणजेच काय, ते पृथ्वीचे असणारे सर्व आमचे खंड जे आहे ना, या खंडांचा पाया म्हणजे त्यांचा असणाऱ्या पायांना आम्ही प्लेट्स, भूपट्ट म्हणतो. एकतर हे भूपट्ट एकमेकांकडे सरकतात, आयदर एकमेकांपासून दूर जातात किंवा एकमेकांच्या सबो असे मागे पुढे पॅरलल एकमेकांसोबत मूव्ह होतात. हे का मूव्ह होतात याचं कारण प्लेट टेक्टॉनिक्समध्ये विल्सननी असेल किंवा मॉर्गननी असेल हे स्पष्ट केलेलं आहे. ते कारण सांगताना मी म्हणजे या पट्ट्यांकडे येतो, पण ते कारण आधी समजून घेऊ आपण आणि मग बाकीचा विचार करू, मग मी इकडे आणतो तुम्हाला सगळं लक्षात घ्यायचं आहे. सिम्पल त्यांनी सांगितलेलं आहे बा, त्यांनी सांगितलंय की तुमच्या ज्या प्लेट्स आहे या तीन प्रकारे मूव्ह होतात. आयदर डायव्हर्जन बाउंड्री, म्हणजे मी त्याला म्हणेल की एकमेकांपासनं काय करतील, त्या एकमेकांपासनं दूर जातील, हे लक्षात घ्यायचं आहे. त्याला तुम्ही डायव्हर्जन बाउंड्रीज म्हणा. कन्व्हर्जन बाउंड्री किंवा एकमेकांकडे किंवा ट्रान्सफर बाउंड्री एकमेकांना पॅरालल मूव्ह होतील, अशा त्या बाउंड्रीज आहे. डायव्हर्जनपासून आम्ही म्हणतोच ना, उत्तर अमेरिकापासून युरोशिया लांब गेलं, there is the divergent boundary. किंवा तुम्ही म्हणू शकता युरोशिया, ज्याला आम्ही म्हणतो युरोशियन प्लेट्सला इंडियन प्लेट्स जवळ आली आहे, that is the convergent boundary. आणि पॅरलल ज्याला मी म्हणतो अशा स्वरूपाचं त्याला म्हणतो आपण डायव्हर्जन, it's a काय कन्व्हर्जन अँड अगेन the त्याची असणारी ट्रान्सफर खाली होणार. आता हे काय जातं हे इथं समजून घेऊया. मी इथं एक डायग्राम दाखवतो आणि मग मी बाकीच्या या याच्याकडे येतो. आता ज्या ज्या वेळेस तर सबडक्शन झोन हा फार महत्वाचा एक शब्द वारंवार वापरला जातो, हा लक्षात घ्यायचा. What is that subduction zone? ज्या वेळेस पृथ्वीचा असणारा आतला जो तुमचा ॲस्थेनोस्फिअर, पृथ्वीचा थर आहे, दुर्बलावून तुम्हाला माहीत असेल ॲस्थेनोस्फिअर नावाचा थर आहे, त्या थरातनं वितळलेला खडक लावा रसाच्या स्वरूपात वर येतो. तो कुठनं वर येतो? मिड ओशनिक रिजेस जिथं असतात, म्हणजे भू समुद्राच्या मध्ये असणारे जे कटक आहे, रिजेस आहे, जो असा एक कच्चा भाग आहे, त्या भागातनं ते लावारस, कारण की त्यात काय कन्व्हेक्शनल फोर्स आहे. कन्व्हेक्शनल फोर्स म्हणजे खालून वर जाणे, त्यात उष्णता आहे, त्याला जिओथर्मल कन्व्हेक्शन आम्ही असं म्हणतो. उष्णतेमुळे ते वर येतात, वर आले की तो लावारस असा वर येतो आणि हळूहळू पसरत जातो, थंड होतो. आणि जिथं अशी तुमचा असणारा एखाद्या भूखंडाचा कॉन्टिनेंटचा भाग येतो, इथं जाऊन तो थंड झाला की काय होतो, तो खाली दबला जातो, तो खाली दबला जातो, परत आत घेतो, वितळतो, परत वर येतो. So it's a always the convection, हे चालूच असतं पृथ्वीच्या अंतरंगात. मग आता होतं काय, याच्यामुळं एक तर तुमच्या असणारे भूपट्ट दूर जातात किंवा एकमेकांकडे सरकतात. आणि ज्या वेळेस तुमच्या एखादा मोठा ज्या भूपट्टाचं ज्या प्लेटची घनता अधिक आहे त्याचं वजन अधिक असल्यामुळे ते कमी घनतेच्या प्लेट्सच्या खाली सबडक्ट होत जाते, हे इथे लक्षात घ्या. अशा भागातनं लावारस भूकंप मोठ्या प्रमाणात होतात आणि हीच तिथं लक्षात घ्यायचंय हाच भाग असेल किंवा मॅन्टल मी म्हटलं ॲस्थेनोस्फिअर वरून जातं, परत खाली वितळलेलं आहे, तर वितळून झाला की परत हा लावारस परत घन घट्ट परत खडक वितळतात. It's a cycle, that is the convectional. आणि कुठल्या थरात घडतं ते ॲसेंथोस्फिअर किंवा अप्पर मॅन्टलमध्ये ही प्रोसेस घडून येत असते, हे लक्षात घ्यायचं आहे. मग आता मी परत या प्लेट्सकडे येतो, लक्षात घ्यायचं आहे. इथं जेव्हा तुम्ही बघताय की there is the convergent plate, he G plate आहे तुमची ही कन्व्हर्जन प्लेट आहे, लक्षात घ्यायचं आहे. कुठली, फिलिपाईन्स, जुरा, डिका ज्याला आपण म्हटलेलं आहे, यासाठी ज्याथ इथं ही प्लेट आणि युरोशियन प्लेट्स आहेत कन्व्हर्जन आहे. बट ऑब्वियस कुठल्या प्लेटचं जास्त वजन असलं पाहिजे, पॅसिफिक प्लेटचं. आता तुम्हाला आणखीन काही गोष्टी बेसिक हे माहिती असल्या पाहिजे. सियाल आणि सायमा, याच्यामध्ये सायमाची घनता अधिक असते आणि सागरतळ जे आहे सायमापासून बनलेले असतात, त्याच्यामुळे ते खाली जातात. हे सबडक्शन झोन इथं तयार झालेलं आहे, याच्यामुळं ही ऑलवेज the your ज्याला आम्ही ओशनिक पॅसिफिक प्लेट म्हणतो ही सबडक्ट होते कुठं, युरोशियन प्लेट खाली. आणि म्हणून या पट्ट्यात काय असतो, लावारस, ज्वालामुखी हे कायम हालचाली चालू असतात. That is the reason and that is why it is called a ring of fire. या भागात ही ट्रान्सपोर्ट आहे, नॉर्थ अमेरिका आणि पॅसिफिक बाउंड्री एकमेकांना अपोजिट सरकतात. इथं ज्वालामुखी होत नाही पण इथं भूकंपाचे धक्के बसतात, हे लक्षात घ्यायचं आहे कायम, कारण की ते काय करतात, एकमेकांना घर्षण करतात, पॅरलल सरकतात. मुळे या साईडला दोन्ही मिक्स येतात, हे पण इथं पण कन्व्हर्जन आहे, लक्षात घ्यायचं आहे. नाचका प्लेट म्हणून म्हटलं, स्मॉल प्लेट ही मायनर प्लेटमध्ये येते. मग हा जो पट्टा आहे या भागात भूपट्टांची हालचाल खूप जास्त आहे. भूपट्टांची हालचाल जास्त असताना मी तुम्हाला नॅशनल जॉग्राफिकने दिलेलं एक एक्सप्लेनेशन सांगतो सिम्पल, की रिंग ऑफ फायर या भागात जास्त भूकंप काय होते, जरी ते इंग्लिशमध्ये आपण एकदम सिम्पल समजून घेऊया, ते फार इझी आहे, हे लक्षात घेऊया, फार कठीण नाही आहे. तर त्याच्यात कारण काय दिलेलं आहे, the cause of so much violent activity is the near the conti continuous series of the subduction zone. What is mean the subduction zone? जो मी तुम्हाला दाखवला, जिथे खाली जाते, एक जास्त घनतेची प्लेट कमी घनतेच्या सरळ खाली जात असते, त्याला सबडक्शन झोन म्हणतात. Which convergent plates collide and one is forced below to the other. त्यानंतर surrounded Pacific plate beneath to the ocean floor. In this area rock melts and becomes a magma. खडक वितळतात आणि त्याचा लावारस तयार होतो. कंटिन्यू प्रोसेस असते, रिझल्टिंग the volcanic eruption. त्याच्यामुळे तिथं ज्वालामुखी कायम उद्रेक होत असतो, असं लक्षात घ्यायचं आहे. मेन एक्सेप्शन काय आहे त्या सिरीजमध्ये? Convergent plates is that continental border between the Pacific and North America plates, area known as the San Andreas Fault. This is the transfer boundary. हे पण दाखवून देतो मी तुम्हाला, याचं नका इथं या भागात दाखवतो की नेमकं हा पट्टा काय म्हटलेला आहे, हे पण लक्षात घ्यायचं आहे त्यांनी. हे बघा, हा जो पट्टा आहे या भागात सॅन अँड्रा बाउंड्री आहे. इथं काय आहे? ट्रान्सफर बाउंड्री. इथं कन्व्हर्जन नाही आहे. ह्या सगळ्या बघा कन्व्हर्जन दिसतंय तुम्हाला, पण या मधल्या भागात most of the convergent, convergent, convergent. जिथं कन्व्हर्जन आहे तिथं सबडक्शन झोन तयार होतो आणि तो जास्तीत जास्त सबडक्शन झोन आपल्या पॅसिफिकच्या पश्चिमेकडे किंवा आशिया खंड, मग जपान असेल, चीन असेल, तैवान असेल, फिलिपाईन असेल किंवा इकडे असणारा आपले इंडोनेशिया, सुमात्रा बेट, इथपर्यंत सगळे सबडक्शन झोन्स आहेत. त्याच्यामुळे इथनं ज्वालामुखीचं इरप्शन आहे. या भागात काय म्हटलंय, तो ट्रान्सफर बाउंड्री, त्याच्यामुळे इथं भूकंपाचे धक्के बसतात पण ज्वालामुखीचा उद्रेक होत नाही, हा त्याला एक्सेप्शन आहे. पण this is the ring of fire. ते जे दाखवलं explanation, that is the National जॉग्राफिकचं explanation दाखवतो. मग साधारणतः परत मी याच्याकडे येतो की आता याचं कारण काय, भूकंपाचे कारण आणि याच्यात मग सिम्पल वे अगेन आपले रिंग ऑफ फायर ही प्रशांत महासागरातील सभोवतालची असलेली ज्वालामुखीय आणि भूकंपाच्या ठिकाणी एक शृंखला आहे. हे क्षेत्र अर्धवर्तुळाकार आहे, सेमी स्पेस ज्याला आम्ही म्हणतो सरकम्फरन्स म्हणू शकतो त्याला, की सेमी सरकम्फरन्स, सेमी सर्क्युलर, चाळीस हजार दोनशे किलोमीटर पसरला आहे. या क्षेत्रास पॅसिफिक बेल्ट असेही म्हणतात. महत्वाचे म्हणजे या भागात चारशेपेक्षा जास्त ऍक्टिव्ह वोल्कॅनोज, चारशेपेक्षा जास्त सक्रिय ज्वालामुखी आहेत. रिंग ऑफ फायरचा भाग दक्षिण अमेरिकेच्या दक्षिणेकडील टोकापासून उत्तर अमेरिकेच्या पश्चिम किनाऱ्यापर्यंत जपान, न्यूझीलंड पसरला आहे. रिंग ऑफ फायरमध्ये Bolivia, Chile, Ecuador, Peru, Costa Rica, Guatemala, Mexico, United States of America, Canada, Russia, Japan, Philippines, Australia, New Guinea, Indonesia, New Zealand आणि अंटार्क्टिका या ठिकाणचा समावेश होतो. हे लक्षात घ्यायचं. इतके मोठ्या प्रदेशात मग एका साईडने अँडीज पण येतो, एका साईडनं रॉकीज हा जो अमेरिका, उत्तर अमेरिका, दक्षिण अमेरिका इथले पर्वत सुद्धा चा भाग त्याच्यात येतो असं मी म्हणतो. मी जस्ट टाकून ठेवला की प्रीमध्ये प्रश्न पडलेला आहे आपल्या राज्यसेवेचा. पुढील क्षेत्राचा नीट विचार करा, अँडीज, फिलिपाईन्स, न्यूझीलंड, तैवान यापैकी कुठले अग्निकंकण म्हणजेच काय तर रिंग ऑफ फायर चा भाग आहे असा प्रश्न आम्हाला पडलेला आहे. All of the above. Me already तुम्ही जर आपले पीवाय क्यू बघितले असेल त्या पीवाय क्यू मध्ये मी हे क्वेश्चन झालेले आहे आपले घेतलेले आहे, पण हे आता करंटशी रिलेट आहे. आता एक घटना तिथं घडलेली आहे तैवानमध्ये, म्हणून आपण त्या आपला जी एसला त्याला काय केलं आहे, अटॅच केलं, हा सुद्धा लक्षात घ्या. So this is the ring of fire. दक्षिण अमेरिका, उत्तर अमेरिका आणि असणारा आमचा पश्चिम पॅसिफिक आशियाचा भाग, याला आम्ही रिंग ऑफ फायर म्हणतो. भूकंप का होतात मग अशी जे कारण सांगितलं तेच एकदा परत सांगतोय.
काय करतात? प्लेट्स सततच्या सरकण्याने, एकमेकांवर आदळण्याने किंवा एकमेकांच्या खाली जाण्याने मोठ्या प्रमाणात भूकंप होतात. मुळात प्लेट्सचे कडे खळबळीत असतात, त्यामुळे ते एकमेकांना चिकटून राहतात आणि उर्वरित दुसऱ्या प्लेट वर किंवा खाली सरकतात. तैवानच्या बाबतीत बोलायचं तर फिलिपाईन्स प्लेट आणि युरोशियन प्लेट दोन टेक्टॉनिक प्लेट्स एकमेकांवर आदळ तैवानमध्ये अनेकदा भूकंप येतात असं यांचं म्हणणं आहे. पण there is a subduction plates, ring of fire मोठे. इथं पण मी आता मी शॉर्टमध्ये सांगतो, हे बघा इथं दिलं आहे सबडक्शन, हा शब्द महत्वाचा आहे. असे म्हटले जाते ज्या प्रक्रियेला म्हणजे मोठी प्लेट, जिचे मोठी प्लेट म्हणजे घनता ज्या प्लेटची जास्त ती खाली जाते आणि अशा भागात ज्वालामुखीचा उद्रेक काय असतो, जास्त असतो. ही सबडक्शन प्रक्रिया मोठ्या प्रमाणावर घडते. कोणाच्या बागेत? रिंग ऑफ फायर. त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणात काय येतात, तिथं भूकंप येतात. हा सुद्धा पॉईंट लक्षात ठेवायचा. कन्व्हर्जन आणि असं मी सांगितलं. सो अशा प्रकारे तुम्हाला ते काय करावं लागेल, लक्षात ठेवावं लागेल. बरोबर आहे. ज्वालामुखी विपुलता क्षेत्रातील टेक्टॉनिक प्लेट्सच्या हालचाली महत्वाचं कारण. रिंग ऑफ फायरच्या बऱ्याच बाजूला प्लेट सबडक्शन झोन नावाचा अभिसरण भाग, खाली असलेली प्लेट वरील प्लेटद्वारे खाली ढकलली जाते, म्हणून खडक वितळतो आणि मॅग्मा बनतो. <clears throat> तो मॅग्मा रस म्हणजेच काय, ज्वालामुखीची प्रक्रिया, हे लक्षात घ्यायचं आहे. अशा सर्व बाबी तिथं मांडलेल्या आहे. Is it clear? So I hope मी तुम्हाला पुढचा प्रश्न दाखवतो की तैवानचा भूकंप याचं कारण रिंग ऑफ फायर, कारण प्लेट्स टेक्टॉनिकचं सरकणं. सरकणं म्हणजेच काय, एखाद्या जास्त घनतेची प्लेट खाली जाते, ते सबडक्शन झोन मध्ये जे भाग आहे आणि संपूर्ण तैवान ते रिंग ऑफ फायरवर आहे, जिथे या प्लेट्स कन्व्हर्जन होतात, सबडक्शन झोन येते, त्याच्यावर तुमचं तैवान, जपान, फिलिपाईन्स हा भाग त्याच्यावर आहे, म्हणून तिथं वारंवार ज्वालामुखी होतात. हा सिंपल आपण इथला पॉईंट लक्षात ठेवायचा आहे. Is it clear? मी यालाच धरून एक प्रश्न गेल्या प्रीमध्ये आलेला होता, राज्यसेवा प्री दोन हजार तेवीस मध्ये प्रश्न पडला होता की पश्चिम पॅसिफिक महासागरात, बघा पश्चिम पॅसिफिक किनारवर्ती भागात प्रामुख्याने सागरी गर्ता, सागरी गर्ता म्हणजे ट्रेंचेस, शब्द आहे पश्चिम पॅसिफिक, पूर्व पॅसिफिक म्हटल्यानंतर उत्तर अमेरिका दक्षिण अमेरिका होतो, पश्चिम पॅसिफिक म्हटल्यानंतर आमचा होणारा आशियाचा भाग पूर्व जपान फिलिपाईन्स, तिथं काय दिलेलं आहे सागरी गर्ता, तर आता ट्रेंचेस, मरायना ट्रेंचेस ज्याला चॅलेंजर ट्रेंच म्हणतो, फिलिपाईन्स पाशी आहे. याचं कारण परत दिलंय पॅसिफिक महासागराच्या किनार अधोगमन, अधोगमन म्हणजे सबडक्शन झोन. अशा जागी सबडक्शन झोन जास्त असतात आणि जिथं सबडक्शन झोन असतात तिथंच तुमचे काय म्हणतात ट्रेंचेस मोठ्या प्रमाणात काय होतात, खोल दऱ्या किंवा खाल्या त्याला म्हणतो किंवा उभ्या आकाराच्या असणाऱ्या गर्ता ज्याला आम्ही म्हणतो मराठीत, त्या तयार होतात. हा गेल्या राज्यसेवेचा प्रश्न पडलेला. Is that clear? So I hope की एकूण तैवानचा भूकंप काय कसा झाला, कशा प्रकारे झाला, त्यानंतर त्या संबंध रिंग ऑफ फायरची एक कन्सेप्ट होती म्हणून मी तिथं थोडासा याच्यावरचा एक व्हिडिओ केला. असेच जे काही आपल्या जी एसला रिलेटेड असणारे, करंट बेस असणारे, जॉग्रफीशी रिलेटेड असणारे असे बाकीच्या पण गोष्टी आपण या आपल्या यूट्यूब चॅनल माध्यमातून बघू. So please channel like share sub like share subscribe करायला विसरू नका. फक्त मी एक सांगेल की आपली FOUNDATION BATCH आता स्टार्ट झालेली आहे, दोन हजार पंचवीसच्या दृष्टीने बॅच सुरू झालेली आहे. सो या बॅच ज्यांना लावायची आहे, ऑनलाईन कम ऑफलाईन बॅच आहे. ही बॅच सध्या डेमो सेशन चालू आहे. दोन आता सात एप्रिल झाले, आज हा व्हिडिओ बघाल तुम्ही तेव्हा आठ एप्रिल असणार. आज हे दोन टॉपिक आहे, नऊ एप्रिलला भूगोल, मग अर्थव्यवस्था इंट्रोडक्शन, मग इतिहास आणि सामान्य विज्ञान. आणि हा फोन नंबर इथं दिलेला आहे. या बॅचच्या संदर्भात काही माहिती असेल, हवी असेल FOUNDATION BATCHच्या, तुम्ही या नंबरवर घेऊ शकता. So please like share subscribe करायला विसरू नका आणि परत भेटूया पुढच्या जॉग्रफी करंट कन्सेप्टमधनं अशाच एखाद्या महत्त्वाच्या कन्सेप्टच्या माध्यमातून. Thank you so much.